नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम आणि एक धक्कादायक माहिती समोर येते. सोशल मीडियावर एक व्हिडिओ तेजीत व्हायरल होतोय, ज्या व्हिडिओमध्ये गंभीर दावे करण्यात आले आहेत, गंभीर खुलासे सुद्धा करण्यात आलेले आहेत. जे मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे आंदोलन कूच करत आहे, त्या आंदोलनामध्ये काही तणाव किंवा मग काही जाळपोळ होण्याची दाट शक्यता असल्याचं या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. सदरील व्यक्ती शिवबा संघटनेचा आहे, वाळेकर त्या तरुणाचं नाव आहे आणि त्या तरुणाने अनेक खुलासेसोबत काही गंभीर आरोपसुद्धा आंदोलकांवर केलेले आहेत. त्याचबरोबर मनोज जरांगेंचं हे आंदोलन कशा प्रकारे पुढे जाऊ शकतं आणि त्याला हिंसक वळण कशा लागण्याची शक्यता आहे, असे जो जो दावा जो आहे तो त्या तरुणाने व्हिडिओमध्ये केलेला आहे. कोपर्डी प्रकरणामध्ये आम्हाला जे आहे ते हल्ले, जाळपोळ, तोडफोड करायला लावली, त्या संदर्भामध्ये आमच्यावर गुन्हे दाखल झाले, आम्हाला जेल भोगावी लागलेली आहेत, अशा प्रकारचा दावा जो आहे तो त्या व्यक्तीने केलेला आहे. आणि उद्याच्या मुंबईमध्ये जे आहे ते उद्या 26 तारखेला जो मुंबईमध्ये मोर्चा पोहोचेल त्या मोर्चामध्ये सुद्धा अशाच प्रकारची जाळपोळ होऊ शकते, असा दावा आणि गंभीर खुलासा या तरुणानं व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. सध्याची जी काही परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये तणावाची आहे. एकीकडे मराठा समाज लाखोंच्या संख्येनं पुढे येतो, दुसरीकडे ओबीसी त्यांच्या विरोधामध्ये उभा राहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जिथे मराठ्यांची सभा होणार आहे तिथेच ओबीसीने सुद्धा सभा आणि आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजेच हे नक्कीच एकमेकांच्या आमने सामने येणार आहेत आणि पुन्हा नव्यानं महाराष्ट्रामध्ये तणाव निर्माण होणार आहे अशी चिन्ह आता दिसत असतानाच हा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. सदरील व्यक्तीनं गंभीर खुलासे केलेले आहेत. मराठा समाजासाठी हात जोडून विनंती आणि कळकळीची काळजापासून जी आहे ती विनंती केलेली आहे. मराठा आंदोलनाकनी जे काही आंदोलनामध्ये सहभागी झाले त्यांनी सतर्क राहावं अशा प्रकारचं आवाहन या व्हिडिओमधून करण्यात आलेलं आहे. तो व्हिडिओ आपण पाहूयात की काय नेमकं त्या तरुणाचं म्हणणं आहे.
मित्रांनो, मी बाबुराव वामन वाळेकर. मी मनोज जरांगे पाटील यांच्या घराशेजारीच त्यांच्या गावात राहतोय. मी शिवबा संघटनेमध्ये 17 ते 18 वर्ष झालं काम करतोय. मित्रांनो, आज मुंबईला जाऊन तुम्हाला दगडफेक करण्यासारख्या गोष्टी करायला होतील, जाळपोळ करण्यासारख्या गोष्टी करायला होतील. त्यांच्या लोकांच्या किंवा कोणाच्याही त्यांचे जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांच्या कोणाच्याही लोकांच्या सांगण्यावर दगडफेक किंवा जाळपोळ करू नका. मित्रांनो, आम्ही कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच गोष्टी घडल्या. आम्ही 307 सारख्या व 120 ब सारख्या गुन्ह्यामध्ये आम्ही 2 वर्ष कोपर्डी येरवडा जेलमध्ये राहिलो. आम्हाला त्या ठिकाणी खूप त्रास झाला. मित्रांनो, ज्या वेळेस घडतं त्यावेळेस आपल्या घरच्या व्यतिरिक्त कोणीही नसतं. मित्रांनो, तुम्ही कोणाच्याही याला बळी पडू नका. आज बी आंतरवालीच्या आंदोलनामध्ये राजेश टोपेच्या सांगण्यावर किरण तारकाच्या घरात मीटिंग होऊन लोकांना दगडफेक करायला लावली. आम्हाला सुद्धा सांगितलं गेलं की तुम्हाला जरांगे पाटलांनी जर पुढची काही घटना जर घडली तर तुम्हाला जाळपोळ आणि दगडफेक करायला लावली करा म्हणून सांगितलं. आम्ही ती गोष्ट केली. 307 सारखे गुन्हे दाखल झाले. आज आम्ही त्या गुन्ह्यामध्ये आज जरी आमची जामीन झाली असली तरी भविष्यात आम्हाला ह्याचा त्रास आहे आणि आज मुंबईला बी, आज जे मुंबईला बी चाललेत त्या मुंबईमध्ये बी ही घटना घडण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, कोणाच्याही सांगण्याला बळी पडू नका आणि तुम्ही कोणतीही टोकाचे पाऊल घेऊ नका. कारण मित्रांनो, आपल्याला आपल्या घराशिवाय पुन्हा वाली कोणीच नसतो. करणारे करायला लावणारे भरपूर असतात, पण भोगाव मात्र आपल्या स्वतःलाच लागतं. म्हणून कोणालाही बळी पडू नका आणि तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. आमचं तर आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे, पण आमची ही प्रामाणिकपणे इच्छा आहे की मराठ्याचं काम करताना, जातीचं काम करताना जरूर करा. आम्हाला बी वाटतं मराठा आरक्षण भेटावं, आम्ही बी त्याच्यातच काम करतो. पण जे आजचं आंदोलन ज्या दिशेने चाललं आहे हे आंदोलन खूप चुकीचं चाललेलं आहे आणि तुम्ही ह्या आंदोलनाच्या बळी न पाडता फक्त तुम्ही तुमचा विचार करा. मराठा आरक्षण हे 100% भेटलं पाहिजे हे बी प्रामाणिकपणे इच्छा आहे, पण तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य आणि स्वतःवर गुन्हे न दाखल करता मराठा आरक्षण कसं भेटेल ह्याचे फक्त प्रयत्न करा. मुंबईला जरूर जा, पण कोणतंही टोकाचं पाऊल घेऊ नका, कोणाच्या सांगण्याला बळी पडू नका आणि कोणाचे भावनिक होऊन तिथं दगडफेक किंवा जाळपोळीसारख्या गोष्टी करू नका. एवढीच माझी सांगण्याचं प्रामाणिकपणे आणि कळकळीची विनंती. आणि
आणि हाच तो व्हिडिओ आहे, यामध्ये या तरुणानं स्पष्ट सांगितलेलं आहे की काय नेमकं त्यांना कोपर्डीच्या प्रकरणामध्ये करायला लावलं, कशा प्रकारे जेल भोगावी लागली आणि काय नेमकं उद्याच्या प्रकरणामध्ये, उद्याच्या मोर्चामध्ये काय होऊ शकतं, हा अंदाज त्या तरुणाने व्यक्त केलेला आहे. आणि मला वाटतं तो व्यक्ती मागच्या कोपर्डीमध्ये आपण असल्याची ग्वाहीसुद्धा देतोय. अर्थात या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये सत्य ठरू शकतात. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र शासन, गृहविभाग या सगळ्या लोकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. जे आंदोलक असतील त्यांना कुठल्याही प्रकारची इजा पोहोचू नये, काही वाद निर्माण होऊ नये यासाठी दक्षता घेणं गरजेचं आहे. मराठा तरुणांना, आंदोलकांना जे आहे ते मराठी महाराष्ट्रसुद्धा आवाहन करत आहे, कुठल्याही प्रकारची जाळपोळ, कुठल्याही प्रकारचं हिंसक वळण येणार नाही, निर्माण होणार नाही, मराठा समाज बदनाम होणार नाही. मी तेव्हाही सांगत होतो आणि अजूनही सांगतोय, फार विचित्र प्रकरण होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही संयम आणि व्यवस्थितरित्या मुंबईमध्ये जा आणि व्यवस्थितरित्या आंदोलन करून यश प्राप्त करून परत या, अशा प्रकारचं आवाहन मराठी महाराष्ट्रसुद्धा करते. सदरील तरुणांनी सुद्धा तुम्हाला आवाहन केलं नाही. महाराष्ट्र शासन, गृह विभागाने या सगळ्या गोष्टी चाचपून जे आहे त्या बारकाईने लक्ष देऊन आंदोलन कशा प्रकारे यशस्वी किंवा मग कशा प्रकारे शांततेत केलं जाऊ शकतं यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.